फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? तर आपलं तर पावसाळा चालू झाला आहे, तर आपण कसं ड्रायफ्रूट पूड किंवा खारीक पावडर वगैरे असे ते करून ठेवले तर मुलांना दुधात वगैरे टाकून किंवा लाडू वगैरे बनवण्यासाठी उपयोगी पडतात. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण kharik powder बनवणार. इथे मी पॅन गरम केला आणि त्याच्यामध्ये बघा 100 ग्रॅम खारीक टाकलेली आणि याच्यामध्ये थोडेसे ते फक्त भाजून घेणार. याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा मी तूप टाकलेलं आहे आणि असं मंद गॅसवर याला आपण भाजून घेणार आहोत. आणि पटकन अशी आपली kharik powder होते, कारण कधी कधी याची kharik powder होण्यासाठी खूप हे होऊन जातं आणि मिक्सरचं भांडं पण कधी कधी तुटतं. माझ्याकडून पण तसं झालं. तर नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही kharik powder, इथे मी बघा 2-3 मिनटं आपले मस्तपैकी याला रोस्ट करून घेतलेले आणि थोडेसे मस्त हे चांगले असे भाजलेले आहेत आणि आपण आता हे काढून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये मी ते पॅनमध्ये परत 5-6 अक्रोड टाकलेले आहेत आणि हे परत भाजून घेतलेले आहेत. 10-12 पिस्ता टाकलेले आहेत. इथे मी ड्रायफ्रूटची पूड पण करून ठेवत आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते. 10-12 बदाम, 10-12 काजू जे तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या वस्तू तुम्ही याच्यामध्ये टाकून हे 2-3 मिनटं याला भाजून घ्यायचं आहे. कारण हे आता कसं मुलांना पावसाळ्यात थोडं दुधात वगैरे टाकून तुम्ही किंवा तुम्हाला जर ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे करायचे असतील किंवा मेथीचे लाडू, कोणतेही लाडू त्याला ड्रायफ्रूट पूड लागतेच, तसं बाकीचं कोणत्याही याच्यामध्ये हे करू शकता किंवा मेथीचे वगैरे डिंकाचे लाडू वगैरे करताना आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पूड किंवा kharik पूड असे टाकू शकतो. ते इथे बघा मी हे थंड करून घेतलेत आणि तीच एखादी पिशवी किंवा बॅग घेऊन याच्यामध्ये बघा फक्त तोडून घेतलेले. तुम्ही जे लसूण वगैरे ठेचता त्याच्याने ठेचण्याने असं याच्यामध्ये फक्त कट दिलं तर बघा मस्त पटकन लगेच आपले खारीकचे तुकडे होत आहेत, जास्त वेळ पण लागत नाही. आणि त्याच्यातली बी आपण काढून घेऊन अशा पद्धतीने सर्व काढू शकतो. तुमच्याकडे जे असं जड कोणतं हे असेल तर त्याच्याने तुम्ही हे हुकून, आपण लसणाचं तर आपल्याकडे असतंच, त्याच्यामध्ये तुम्ही हे काढून लगेच 5 मिनटं पण लागत नाही, मस्तपैकी थोडेसे कडक झालेले असतात त्याच्यामुळे लगेच हे बघा तुटतात. आणि या पद्धतीने मस्त असे आपण यांची पावडर पण करू शकतो. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे आणि फक्त असं ग्राइंड केलेलं आहे. बघा मस्त पेस्ट आपली रेडी झालेली आहे, कारण ते सुकल्यामुळे चांगली हे पेस्ट रेडी झाली. कधी कधी ते ओले असतात त्याच्यामुळे ते ऊन वगैरे आता नाही आहे, त्याच्यामुळे असं थोडं तुपावर भाजून तुम्ही याची पूड करून फ्रीजमध्ये किंवा अशी बाहेर पण ठेवू शकता. तर इथे मी ड्रायफ्रूटची पण पूड करून घेते. हे बघा याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेलं, तुम्हाला जे अवेलेबल आहेत किंवा जे तुम्हाला आवडतं ते ड्रायफ्रूट थोडेसे भाजून पूड करून ठेवा. भाजल्यामुळे कसं ते खराब पण होत नाही आणि पचायला पण हलके जातात. ते बघा असे मस्त दोन्ही पद्धतीने तुम्ही या दोन्ही पूड आपण अशा करून ठेवू शकतो. दररोज मुलांना दुधात थोडे थोडे टाकून दिले तर मुलं असे ड्रायफ्रूट वगैरे खारीक वगैरे तर खात नाही. जसं तुम्हाला मेथीचे लाडू किंवा डिंकाचे लाडू किंवा असे काय बनवायचे असेल तर तुम्हाला खारीक पावडर ही एकदम सोप्या पद्धतीने पटकन बनवता येईल. या रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि या तुम्ही असं पेस्ट करून डब्यात भरून ठेवता. तुम्ही नुसती खारीक पावडर दररोज दुधात जरी टाकून दिली तरीसुद्धा ती मस्त लागते आणि हाडांना मजबूती वगैरे आणि याच्यासाठी चांगली असते.